आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याच्या किमतींमध्ये काल मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली होती. सोन्याचे भाव काल रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले होते. सोन्याच्या भावाने काल गाठलेला टप्पा हा ऑल टाइम रेकॉर्डच होता. आज मात्र सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणात खाली सरकलेले आहेत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक तोळा सोन्याचे भाव आज तेराशे पंच्याण्णव रुपयांनी खाली सरकलेले आहेत. मागील दोन महिन्यांपासून सोन्याचे भाव हे स्थिर असलेले आपण पाहिले होते, परंतु काल झालेली भाववाढ ही सोन्यातील ऐतिहासिक दरवाढ होती. सोन्याचे भाव हे आता ऑल टाइम हाय म्हणजेच रेकॉर्ड हायवर जाऊन पोहोचलेले आहेत. तसेच चांदीचे भाव सुद्धा मागील आठवड्यामध्येच रेकॉर्ड हायवर जाऊन पोहोचलेले होते. आज मात्र चांदीचे भाव थोड्याफार प्रमाणात खाली सरकलेले पाहायला मिळत आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज नऊशे पन्नास रुपयांनी खाली सरकलेले आहेत. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या भावामध्ये जी एस टी हा जोडलेला नसतो आणि सोन्याचे भाव हे प्रत्येक शहरांमध्ये वेगवेगळे असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सत्तावन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार चारशे तेहतीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार चारशे चौसष्ट रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार तीनशे तीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार सहाशे चोवीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार सातशे ब्याऐंशी रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार नऊशे अकरा रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार एकशे सात रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चौदा हजार पाचशे पन्नास रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यामधून आपल्याला अंदाज येऊ शकेल सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.